Mumbai तील आझाद मैदानावरती तसेच महाराष्ट्रभरामध्ये राष्ट्रीय अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन होतं. या आंदोलनाला आज यश आलेलं आहे आणि या संदर्भात आंदोलन करते यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, तुमच्या आंदोलनाला यश आलेलं आहे, काय प्रमुख मागण्या होत्या आणि कितपत मागण्या पूर्ण झाल्या?
राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचा शासन सेवेत समायोजित करण्यासंदर्भात आणि आणखी इतर सेवाविषयक बाबींसाठी दिनांक 19/8/2025 पासून आझाद मैदानामध्ये संप चालू होता. महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण आमचे कर्मचारी या आंदोलनात सहभागी होते, परंतु या संपूर्ण मागण्या माननीय मंत्री महोदय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अत्यंत सकारात्मकपणे बसून त्या सगळ्या मागण्यांचा चांगला विचार करून त्या मागण्या आमच्या सर्वच्या सर्व मागण्या त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि मी विशेषतः आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांकडून माननीय मंत्री महोदय, आरोग्यमंत्री आमचे प्रकाश आंबेडकर साहेबांचा अत्यंत अंतःकरणातून मी धन्यवाद देते की त्यांनी ह्या मागण्या अर्ध्या एका तासामध्ये ऐकून त्याच्यावर विचार करून अत्यंत संवेदनशीलपणे विचार करून ह्या मागण्या त्यांनी आमच्या संपूर्ण मागण्या मान्य केलेल्या आहेत.
तुमच्या मागण्याच्या संदर्भात तुम्ही आंदोलन केलं तर त्याला बराच अवधी झाला, पण काय कुठल्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या त्याविषयी जरा सविस्तर.
येस, या कर्म आंदोलनातल्या मुख्यतः ज्या आमच्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये समायोजन ही तर प्रथम मागणी होतीच होती, परंतु त्या व्यतिरिक्त वेतन सुसूत्रीकरण होतं, EPF होतं, आमच्या ट्रान्सफर पॉलिसी होत्या, त्याच्यानंतर त्यामध्ये आमची ग्रॅच्युटी होती, त्याच्यानंतर आमच्या लॉयल्टी बोनस होतं, EPF होतं आणि आकस्मिक मृत्यू जर का असेल तर त्या लोकांना अनुदान द्यावं, अशा ह्या मागण्या होत्या आणि या संपूर्ण मागण्या साहेबांनी तत्वतः मान्य केलेल्या आहेत.
याचा किती तुमच्या कर्मचाऱ्यांना लाभ होणार, किती याच्यामध्ये सर्व कर्मचारी आहेत?
या एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्याकडे राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये एकूण 35,000 कर्मचारी आहेत आणि मुळातच ह्या मागण्या प्रशासकीय किंवा शासकीय सेवेशी संबंधित असल्यामुळे नक्कीच आमच्या सेवेवर याचा लाभ होणार आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे काही कंत्राटी कर्मचाऱ्याचं Mumbai तील आझाद मैदान असेल किंवा राज्यभरामध्ये जे आंदोलन होतं ते आंदोलनाला आज यश आलेलं आहे आणि बहुतांश त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या. मी गुणवंत नागर, DRV News, Mumbai.